वन लाईनर ज्याला म्हणू की आपण संभाजी महाराजांची त्याने करेक्ट डेफिनेशन दिलेली आहे. तो म्हणतो, संभाजी म्हणजे काय, तर शिवाजीपेक्षा 10 पट तापदायक. तर Goa was the strategic stronghold आणि it was jewel in the crown of Portuguese emperor. चौलच्या किल्ल्याला संभाजी महाराजांनी स्वतः वेढा घातला होता. त्याने कदाचित असा अंदाज लावला नसेल की मराठ्यांचं सर्व सैन्य जर इकडे चालून आलं तर अगदी ते गोव्याच्या वेशीवर येईल म्हणून. स्वतः वायसिरॉय जो आहे तो दोन वेळा मरता मरता वाचला आणि त्यांनी पाण्यामध्ये उडी घेतली आणि संभाजी महाराजांचा घोडा माघारी फिरवला. आता संभाजी महाराजांना इकडे पोर्तुगीज आहे आणि तिकडे स्वराज्याची राजधानी रायगड पण रक्षण करण्याची जबाबदारी आली. तर तो पूर्ण एंट्रन्स दोन्ही बाजूच्या किल्ल्यांच्या तोफांच्या माऱ्यामध्ये येतो.
आत्ता मी नुकताच छावा पिक्चर बघून आलोय, पण मला त्यात असं बघून वाटलं की मला जे माहिती तेच ते पडद्यावरती दिसते. तुम्हाला असं काही सांगता येईल का जे त्या पिक्चरमध्ये दाखवलं नाही पण ते खूप महत्त्वाचं आहे किंवा ते सगळ्यांना माहीत असायला पाहिजे?
छावा चित्रपट चांगला आहे, but it raises more questions than it give answers to. कारण ज्यांनी संभाजी महाराजांचा थोडंफार चरित्र जरी अभ्यास केलेला आहे त्यांना कळतं की छावामध्ये खूपच त्रोटक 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 अशी माहिती आहे. पूर्ण छावामध्ये संभाजी महाराजांच्या एकूण चरित्राला न्याय देता आलेला नाही आहे, कारण 3 तासाच्या चित्रपटात तुम्ही कायच कव्हर करणार, ती त्यांची लिमिटेशन आहे, ते समजू शकतो. पण संभाजी महाराज जे आहे ते छावा चित्रपटाच्या खूप पलीकडे आहे. मोगल इतिहासकार काफी खान औरंगजेबाच्या पदरी तो सेवा देत होता आणि त्याने मुंतखाब उल लुबाब नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्या ग्रंथामध्ये त्यांनी संभाजी महाराजांचं वन लायनर जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, वन लायनर ज्याला म्हणू की आपण संभाजी महाराजांची त्याने करेक्ट डेफिनेशन दिलेली आहे. तो म्हणतो, संभाजी म्हणजे काय, तर शिवाजीपेक्षा 10 पट तापदायक. आणि संभाजी महाराजांचा अभ्यास आत्ता नव्याने जे लोक करायला लागलेले आहेत ना, त्यासाठी छावा कादंबरी जी आहे, मला वाटते छावा कादंबरीवर आलेला जो चित्रपट आहे तो पण जबाबदार आहे. रेग्युलर एक वाचक आहेच ज्याने संभाजी महाराजांचा इतिहास वाचत असतात ते, आणि अलीकडे जे नव्याने इंटरेस्ट जागा झालेला आहे तो छावामुळे. पण छावा बघितल्यानंतर मला असं कळालं की संभाजी महाराजांच्या पूर्ण जे कॅरेक्टर आहे, जे पूर्ण चरित्र आहे, त्याला न्याय देता आलेला नाही आहे छावा चित्रपटात. बरेचसे इन्सिडेन्सेस त्यांनी कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामध्ये बरीच कॉन्ट्रोवर्सी पण नंतर झालेली आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा संभाजी महाराजांचा एक पराक्रमी पुरुष म्हणून जे काही आपल्याला युद्धाचे प्रसंग वगैरे दाखवलेले आहे ते सुद्धा पूर्णपणे कव्हर केलेलं नाही आहे. त्यातच इतिहासकार दत्तो वामन पोद्दार म्हणतात की संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा सर्वोच्च बिंदू तो काय, तर त्यांनी गोव्यावर पोर्तुगीजांवर केलेली स्वारी आहे. त्याला छावामध्ये अजिबात उल्लेखसुद्धा केलेला नाही आहे. चित्रीकरण तर झालेलं नाहीच आहे, पण छावामध्ये उल्लेखसुद्धा झालेला नाही आहे. तर हे संभाजी महाराजांचे जे विविध पैलू आहे, ज्याला इतिहासामध्ये एक महत्त्वाचं स्थान आहे की संभाजी महाराजांनी गोव्यावर पोर्तुगीजांवर स्वारी केली होती आणि ते त्यांचा पराक्रम जो आहे, सर्वोच्च पराक्रम त्यांच्या आयुष्यातला आपल्याला म्हणता येईल. तर त्यात छावामध्ये काही फारसा उल्लेख नव्हता. तर ती स्टोरी अशी आहे की शिवाजी महाराज एकाच वेळेला पाच पाच शाह्यांशी तोंड देत होते. पण शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाला वाटलं की आता मराठ्यांचं राज्य आपण सहज गिळू शकतो, कारण मराठ्यांचा छत्रपती आता नाही राहिलेला आहे. आणि तो पूर्ण फौजेनिशी दख्खनीमध्ये चालून आलेला होता. म्हणजे 1681ला जेव्हा औरंगजेब दख्खनीमध्ये चालून आला होता, त्याच वेळेस संभाजी महाराजांना इंग्रजांना तोंड द्यावं लागत होतं, जंजिरेकर सिद्ध्यांना तोंड द्यावं लागत होतं, पोर्तुगीजांना तोंड द्यावं लागत होतं. तर ह्या सगळ्या शाह्या एकाच वेळेला आक्रमक झाल्या होत्या. शिवाजी महाराजांनी जे काही अगोदर तह वगैरे केलेलं असायचे, तर पूर्ण शत्रू एकाच वेळी तुमच्यावर आक्रमण करतील अशी परिस्थिती कधी झाली नव्हती. एक दोन वेळा झाली होती. पण संभाजी महाराजांच्या काळामध्ये काय झालं की 1681 पासून जे जेव्हा ते गादीवर बसले तेव्हा हे सर्व एकदाच स्वराज्यावर खवळून उठले होते आणि सगळीकडनं अटॅक त्यांनी करायला सुरुवात केली होती. तर औरंगजेबाने ती स्ट्रॅटेजी ठरवली होती की आपण मराठ्यांचं जे काय साम्राज्य आहे पूर्ण सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये पसरलेलं, त्याला पूर्वीकडून आणि पश्चिमेकडून आपण घेरायचं म्हणून. तर पूर्वीकडून औरंगजेबाने घेरायला सुरुवात केली आणि पश्चिमेमध्ये कोकणामध्ये मोगली फौजा त्यांनी पाठवायला सुरुवात केली. तर पोर्तुगीजांचं राज्य त्यावेळेस तसं पूर्ण भारतभर पसरलेलं होतं. इवन ओमानमध्ये, सोमालियामध्ये, आफ्रिकेची जी किनारपट्टी आहे त्या सर्व किनारपट्टीमध्ये पसरलेलं होतं. पोर्तुगीजांचं जे नेव्ही आहे त्या काळातली म्हणतात की सर्वात स्ट्रॉंगेस्ट नेव्ही होती. आणि हे जे पूर्ण साम्राज्य आहे पोर्तुगीजांचं, पार आफ्रिकेच्या पूर्वी किनारपट्टीपासून येमेन, ओमान, मिडल ईस्ट असं सगळं करत करत भारतीय किनारपट्टीपर्यंत, याची राजधानी जी होती ती गोव्याला होती. तर Goa was the strategic stronghold आणि it was jewel in the crown of Portuguese emperor. तर ह्या गोव्यावर पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि त्याच्या माध्यमातून ते पूर्ण भारतातला व्यापार वगैरे नियंत्रित करत होते, म्हणजे पश्चिमी किनारपट्टीवरचा. तर पश्चिमी किनारपट्टीवर जे पोर्तुगीजांचं राज्य होतं त्याच्यामधले उत्तरेकडचा जो भाग आहे त्यामध्ये चौल, त्यामध्ये दमन आणि त्यामध्ये वसई ही प्रमुख ठाणी होती. आणि दक्षिण कोकणचा जो भाग आहे ते तिथं गोव्यामध्ये त्यांची राजधानी होती. तर जेव्हा उत्तरेकडून औरंगजेबाच्या सेनेनं शिरकाव केला कोकणामध्ये, तेव्हा गोव्याच्या वायसिरॉयने आपल्या तिन्ही ठाण्याच्या कॅप्टनला, दमनच्या कॅप्टनला, आपल्या चौलच्या कॅप्टनला आणि वसईच्या कॅप्टनला पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की औरंगजेबाची जे काही सैन्य उतरून आलेलं आहे त्यांना सर्वतोपरी सहकार्य करा म्हणून. म्हणजे त्यांना जे काही खरेदीसाठी सामान वगैरे पाहिजे, युद्धासाठी जे काही सामान वगैरे पाहिजे ते सर्व तुम्ही पोचतं करा त्यांना म्हणून आणि त्यांना कसलाही त्रास देऊ नका म्हणून. तर ह्याच्या मागे पोर्तुगीज गव्हर्नरचा मनसुबा काय होता की मराठ्यांना जर आता औरंगजेबाने अडचणीत पकडलं तर आपण वाहत्या गंगेमध्ये हात धुवायला काय हरकत नाही ना, कारण साप भी मर गया और लाठी भी नहीं टूटी असं होईल त्याला. तर त्याने मी आपल्या सगळ्या कॅप्टनला हे पत्र पाठवलेलं आहे असं पत्र त्याने औरंगजेबाला पाठवलं की मी माझ्या कॅप्टनला सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला सर्वतोपरी मदत करतील म्हणून. आणि पोर्तुगीजांच्या राज्यामधल्या ज्या काही नद्या वगैरे होत्या ज्यातून जलमार्गातून प्रवास वगैरे करायचे, व्यापार वगैरे करायचे, त्या सर्व नद्यांमधून मोगलांना आम्ही तुमच्या नाव वगैरे जाऊ देऊ अशी त्यांनी मुभा दिली होती. ॲक्च्युली काय असायचं की जेव्हा ट्रेड रिलेशन्स असायची त्यामध्ये तुम्हाला इतरांच्या ताब्यातल्या प्रदेशामध्ये तुम्हाला नाव वगैरे कधी घालायची असेल तर तुम्हाला टॅक्स वगैरे भरावा लागायचा. पण त्याने औरंगजेबाला सांगितलं की मराठ्यांचा बिमोड तुम्हाला करायचा असेल तर ही सोय आम्ही तुम्हाला करून देतो की तुम्ही टॅक्स फ्री नॅव्हिगेशन करा. तसं मोगलांकडे काही नेव्ही वगैरे काही फारशी नव्हती, पण तरीही कारण एवढा उतावळा झाला होता तो की कधी कधी मराठ्यांचा बिमोड करून निघते असं त्याला त्यावेळेस वाटत होतं. तर ही जी बातमी आहे संभाजी महाराजांना कळाली की आता पोर्तुगीज काय करतायत की मोगलांनी आम्हाला अडचणीत पकडलेलं आहे, त्यामुळं पोर्तुगीजांनी मोगलांना सहकार्य करायचं ठरवलेलं आहे म्हणून. मग संभाजी महाराजांनी 1683च्या जूनमध्ये जे पोर्तुगीजांच्या ताब्यामधले जे काही ठाणे आहेत त्यांच्यावर आक्रमण करायला सुरुवात केलेली होती. आणि जवळजवळ ही 6 महिने स्वतः संभाजीराजांच्या नेतृत्वामध्ये चाललेली जी मोहीम आहे त्याच्यामध्ये पोर्तुगीजांची बरीचशी ठाणी त्यांनी जिंकत आणली होती. आणि शेवटी चौलचा जो किल्ला आहे, चौल नदीच्या काठावर आहे, चौलच्या किल्ल्याला संभाजी महाराजांनी स्वतः वेढा घातला होता आणि ती धुमश्चक्री चालू होती. मग तर मराठ्यांची एवढी दहशत पसरली होती की त्यावेळेस चौलचा कॅप्टन, वसईचा कॅप्टन, ठाण्याचा कॅप्टन वगैरे जे होते त्यांनी सेंट अँथनीला, व्हर्जिन मेरीला, आनाभाका करायला सुरुवात केली होती की हे परमेश्वरा, तुझी कृपा होऊ दे आणि मराठ्यांचं हे संकट टळून जाऊ दे म्हणून. तर हा एक प्रसंग आहे जेव्हा जून 83मध्ये मराठ्यांनी आक्रमण केलं होतं त्या उत्तर कोकणातला जो पोर्तुगीजांचा भाग आहे त्याच्यामध्ये, आणि त्यांना देवाची आठवण करून दिली होती. तर मराठ्यांचं जेव्हा हे आक्रमण चालू होतं आणि आता मराठ्यांनी चौलचा किल्ला जर पडला तर एक प्रमुख ठाणं जे आहे पोर्तुगीजांचं ते जाणार होतं, हे पोर्तुगीज वायसरॉयने ओळखलं होतं. तर त्याने काय ठरवलं की आता मराठ्यांचं प्रेशर जर मला चौलवरून ईज करायचं असेल आणि जे का संभाजीच्या नेतृत्वामध्ये लढत आहेत, तर मी मराठ्यांच्या एखाद्या प्रांतावर आक्रमण केलं पाहिजे, जेणेकरून संभाजीचं लक्ष काय होईल की तिकडे डायव्हर्ट होईल म्हणून. तर त्याने एक ठाणं निवडलं, तर ते ठाणं होतं फोंडा. फोंड्याचा जो किल्ला आहे, तुम्ही गोव्यामध्ये जर आज गेला तर पोंडा नावाची जागा, PONDA म्हणतात. तर पोंड्याला जो किल्ला आहे तो मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता, एक खाडी आणि त्यानंतर गोव्याचा पोर्तुगीजांचा प्रदेश होता. तर कॅल्क्युलेशन असं होतं की जवळचा मराठ्यांचा प्रदेश आपण त्यावर हल्ला करू आणि संभाजीचं लक्ष विचलित होईल आणि आपलं जे चौलचं ठाणं आहे ते वाचेल म्हणून. पण त्याने कदाचित असा अंदाज लावला नसेल की मराठ्यांचं सर्व सैन्य जर इकडे चालून आलं तर अगदी ते गोव्याच्या वेशीवर येईल म्हणून. म्हणजे शत्रूला आपण स्वतःहून आवतन देण्याचा हा प्रकार झाला. तर त्याने काय ठरवलं की मराठ्यांच्या ताब्यामधला हा किल्ला आहे तो आपला तोफगोळा वगैरे आपलं सगळं सैन्य घेऊन त्याने फोंड्याच्या किल्ल्याला वेढा दिला. आणि त्यावेळेस संभाजी महाराज राजापूरला होते आणि 5-6 दिवसानंतर त्यांना ही बातमी कळाली की गोव्याचा वायसरॉय स्वतः जातीने हजर होऊन त्याने फोंड्याच्या किल्ल्याला वेढा दिलेला आहे म्हणून. तर फोंड्याच्या किल्ल्याला जसं तोफा वगैरे ते घेऊन गेले होते गोव्याचे पोर्तुगीज सैन्य, तर त्यांनी तोफांचा मारा वगैरे करायला सुरुवात केली होती. तर मराठी जिकरीने लढत होते, त्यांच्याकडे काही फारशी साधनसामग्री वगैरे नव्हती. नंतर काय झालं की फोंड्याचा किल्ला त्याला वेढा घातलाय पोर्तुगीजांनी आणि मागून संभाजी महाराजांचं सैन्य येऊन धडकलं. तर आता मराठ्यांच्या दोन साईडनं मराठे झाले आणि मध्ये कात्रीत सापडल्यासारखी पोर्तुगीजांची ती फजिती झाली. आणि त्यामध्ये खुद्द वायसेरॉय, जो का पूर्ण पोर्तुगीज एम्पायर जे आहे मिडल ईस्टमधलं, त्याचा जो वायसेरॉय गव्हर्नर आहे तो कैचीत सापडल्यासारखं झालं. तर संभाजी महाराज स्वतः लढत होते त्या युद्धामध्ये. तर पिछाडी झाली पोर्तुगीज, त्यांनी पळ काढला तिथून आणि ते दुर्भाटच्या बंदर जे आहे, दुर्भाट नावाची एक जागा आहे तिथून जवळच, तर दुर्भाटच्या बंदरावर त्या खाडीवर जाऊन पोहोचले. तर संभाजी महाराजांनी इतका तीव्रतेने त्यांचा पाठलाग केला की पोर्तुगीज कागदपत्रांमध्ये असं म्हटलंय की स्वतः वायसिरॉय जो आहे तो 2 वेळा मरता मरता वाचला, मात्र तो जखमी झालाच म्हणून असं. तर मग तो वायसिरॉय आपला जीव वाचवून कसा बसा ते ओल्ड गोवाची त्यांची जी राजधानी आहे, आता आपण जे बघतो की ओल्ड गोवाचे जे कॅसल्स वगैरे आहे, जे चर्चेस वगैरे आहे, तिकडे त्यांची राजधानी होती. तर तिकडे तो गेला आणि आपला व्हायसरॉय पळून आला म्हणून तिथल्या लोकांमध्ये खूप भीती पसरली. ती भीती पसरली, मग आता त्यांना थंड कसं करायचं, शांत कसं करायचं म्हणून पोर्तुगीज व्हायसरॉयने काय केलं की अंदाज बांधला की आता मराठ्यांना काय केलं आपण डिवचलं होतं आणि आता आपण यशस्वी तिथून माघार घेतलेली आहे, आपला जीव पण वाचलेला आहे, तर आता मराठे निघून जातील म्हणून. तर संभाजी महाराजांनी ठरवलं होतं की पोर्तुगीजांना यावेळेस आपण धडा शिकवायचा म्हणून. तर पोर्तुगीजांच्या ताब्यामधलं जे जुवे बेट आहे, तिथं जुवेचा किल्ला आहे, फोंड्याला पण किल्ला आहे. आता गोवा सरकारने त्याला रिस्टोरेशन वगैरे करायचा प्रयत्न केलेला आहे, पण ते जेमतेम आहे. जुव्याचा किल्ला सुरक्षित आहे आजही. तर त्या जुव्याच्या किल्ल्यावर मराठ्यांनी हल्ला केला आणि 24 नोव्हेंबर 83ला जेव्हा मराठ्यांनी त्या जुव्याच्या किल्ल्यावर हल्ला केला, तेव्हा पोर्तुगीज वायसरॉयला कळालं की मराठ्यांना मी बोलवून आपल्या पायावर दगड मारून घेतलेला आहे म्हणून. कारण आता मराठे अगदी गोव्याच्या वेशीवर आले होते, मध्ये फक्त एक मांडवी नदीची खाडी आहे आणि पलीकडे पलीकडे जुव्याचा किल्ला आहे. तर आता पोर्तुगीज जो वायसरॉय होता त्याच्यावर आता प्रेशर बिल्डअप व्हायला लागलं की आता काय करायला पाहिजे म्हणून. त्याने काय केलं, मराठ्यांचं सैन्य जे आहे ते कमी आहे, आपल्याकडे सैन्य जे आहे खूप स्ट्रॉंग आहे, आपल्याकडे आरमार पण आहे, नेव्ही पण आहे, म्हणून आपण जुव्यावर हल्ला करायचा आणि संभाजीला धडा शिकवायचा असं त्याने नियोजन केलं होतं. तर त्याने जुव्यावर 24 नोव्हेंबरला जेव्हा मराठ्यांच्या ताब्यामध्ये किल्ला आला, त्याने लागोलगच जो वायसरॉय होता, पोर्तुगीज वायसरॉय, त्याने हल्ला केला जुव्याच्या बेटावर. मराठ्यांनी लढवला जुव्याचा किल्ला, आत्ताच अलीकडेच रात्रीच जिंकलेला आणि त्यांनी आता लढवायला सुरुवात केली. तर त्यावेळेससुद्धा पोर्तुगीज वायसरॉय जे आहे त्याची जी फजिती झाली की त्याला आपला जीव वाचवून पळावं लागलं. तर पोर्तुगीज डॉक्युमेंट्समध्ये हेच यावेळेससुद्धा रेकॉर्डमध्ये आलं की यावेळेससुद्धा त्याचा जीव वाचला म्हणून. आणि संभाजी महाराजांनी ठरवलं होतं की याला आता पोर्तुगीज वायसरॉयला जो आहे तो धडा शिकवायचा. तर मराठी कागदपत्रांमध्ये असा उल्लेख आहे की संभाजी महाराज पोर्तुगीज वायसरॉयचा इतका बेभान होऊन पाठलाग करत होते की त्यांचा घोडा त्यांनी थेट खाडीमध्ये उतरवला आणि घोडा पहुनीला लागला म्हणून. तर ही गोष्ट खंडोबल्लाळ चिटणीस जे होते त्यांच्या लक्षामध्ये आली आणि त्यांनी पाण्यामध्ये उडी घेतली आणि संभाजी महाराजांचा घोडा माघारी फिरवला म्हणून, कारण ते घोडा आता ते पाण्यामध्ये बुडायला लागलेलं होतं. तर मग संभाजी महाराज वापस आले जुवे बेटावर आणि पोर्तुगीज वायसिरॉय जेव्हा माघारी आला तेव्हा अजूनच दहशत पसरली मराठ्यांची, कारण आता संभाजी सोडणार नाही असं त्यांना वाटायला लागलं होतं. आणि मग त्या वायसरॉयने काय केलं की आपली पोर्तुगीज जी काही जनता आहे, गोव्यामधले सगळे ख्रिश्चन जनता वगैरे, त्यांना बोलावलं आणि त्यांना सांगितलं की आता आपली परिस्थिती खूप वाईट होणार आहे, कारण मराठी चवताळलेले आहे आणि अगदी वेशीवर आलेलं आहे आणि मी काय करत आलेलो आहे की चुका करत आलेलो आहे. पहिले त्यांना डिवचून इथपर्यंत बोलावलं, आता मी पुन्हा त्यांना जाऊन डिवचलं आहे, आता ते अगदी वेशीवर आलेले आहेत म्हणून. त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून काय केलं की सेंट फ्रान्सिस झेवियर यांचं जे चर्च आहे, बॉम जीसस कॅथेड्रल आपण ज्याला म्हणतो आता गोव्याला वगैरे आपण फेमस टुरिस्ट साईट आहे, तुम्ही तिथे आवर्जून सगळेजण बघतात तिकडे किंवा टुरिस्ट गाईड तुम्हाला दाखवतच असतो. तर ते बॉम जीसस कॅथेड्रलमध्ये सेंट फ्रान्सिस झेवियर यांची डेड बॉडी आहे आणि त्यांना सेंटहूड बहाल केलं होतं त्यांनी. तर सेंट फ्रान्सिस झेवियरची डेड बॉडी जी आहे त्याच्याजवळ हा वायसराय जातोय आणि आपला जो राजदंड आहे, सिम्बॉल ऑफ सॉव्हरेंटी, म्हणजे सार्वभौम सत्तेचा जो प्रतीक आहे आपला राजदंड त्याने घेतला आणि अजून काही राजचिन्ह वगैरे घेतली आणि त्या सेंट फ्रान्सिस झेवियरच्या बॉडीपाशी नेऊन ठेवून दिली आणि त्यांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्याने म्हटलं की पोर्तुगालच्या सम्राटाच्या वतीने गोव्याचं जे हे राज्य आहे हे मी तुला वापस करतोय म्हणून, पण तू काही करून हे वाचव. अशी त्याने आनाभाका करायला सुरुवात केली आणि करुणा भाकले त्यांना. तर मात्र त्याच वेळेस काय झालं की आता 24 नोव्हेंबरपासून जेव्हा मराठ्यांनी हल्ला वगैरे करायला सुरुवात केला होता, अपेक्षित नसताना मराठ्यांनी पोर्तुगीज राजधानी जी गोव्याची होती त्याच्यावर हल्ला नाही केला मग. आणि तिथल्या लोकांमध्ये समज पटली की सेंट फ्रान्सिस झेवियर जे आहेत ते आपल्याला पावलेले आहेत म्हणून. आणि मग मराठ्यांनी तिथून माघार घेतली म्हणून. तर सगळीकडे त्यांनी जल्लोष आणि आनंद वगैरे साजरा करायला सुरुवात केली. तर म्हणतात की मराठे अगदी गोव्याच्या वेशीवर पोहोचले होते, मग त्यांनी हल्ला का नाही केला म्हणून. आणि Portuguese were at the vulnerable position. कदाचित 24 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबर 1683ला जर मराठ्यांनी हल्ला केला असता तर तुम्हाला मग पोर्तुगीज गोवा वगैरे काही बघायला मिळालं नसतं, कारण तो प्रदेश मग मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला असता आणि पुढचा जो काही पोर्तुगीजांचा आपण इतिहास वगैरे वाचतो तो काही इतिहासाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला वाचायला मिळालाच नसता. पण त्याच्याबद्दल मग तर्क लावले जातात. मराठ्यांच्या कागदपत्रांमध्ये एक असा उल्लेख आहे की त्या दिवशी मराठ्यांनी ठरवलं होतं की गोव्याचं राज्य बुडवायचं, पोर्तुगीजांचं राज्य म्हणून ठरवलं होतं त्यांनी. पण झालं काय की समुद्राला खाडी आली, भरती आली आणि समुद्राला भरती आली त्यामुळे मराठ्यांना हल्ला करता आला नाही. पण ते सारखं पटण्यासारखं नाही आहे ते की समुद्राला भरती आली मग मराठ्यांनी थोड्या वेळ हल्ला थांबवला असता, पण भरती काही परमनंट राहत नाही ना. भरती जर उतरली, ओहोटी लागली की मराठ्यांनी पुन्हा हल्ला केला असता. तर हे एक कारण सांगितलं जातं. दुसरं एक कारण असं पण सांगितलं जातं की शहजादा मुआज्जम जो आहे औरंगजेबाचा पुत्र, तो कोकणावर चालून आला. आता संभाजी महाराजांना इकडे पोर्तुगीज आहे आणि तिकडे स्वराज्याची राजधानी रायगड पण रक्षण करण्याची जबाबदारी आली. मग संभाजी महाराजांनी गोव्यावर स्वारी करायचा जो मनसुबा होता तो सोडून दिला आणि त्यांनी मग थेट रायगड गाठलं असं पण म्हणतात. मात्र या दोन घटनांमध्ये आपण बघतो की 26 नोव्हेंबर तर शहजादा मुआज्जम जेव्हा कोकणामध्ये उतरला होता, रायगडाच्या दिशेने तो कूच करत होता, ते 7 जानेवारी असा जो प्रदीर्घ काळ आहे त्या प्रदीर्घ काळामध्ये मराठ्यांनी गोव्यावर चाल केली नाही. त्यांच्या टप्प्यामध्ये होता तो, पण मराठ्यांनी गोव्यावर हल्ला केला नाही. तर हे जे कारण सांगितलं जातं की शहजादा मुअज्जम चालून आला त्यामुळं गोव्यावर संभाजी महाराजांनी स्वारी वगैरे केली नाही, हे कारण पण तितकंसं पटण्यासारखं नाही आहे. कारण पोर्तुगीज कागदपत्र आपल्याला सांगतात की मराठ्यांनी या सर्व काळामध्ये 26 नोव्हेंबर 83पासून तर 7 जानेवारी 84पर्यंत तिथला जो भोवतालचा पोर्तुगीजांचा भाग आहे त्यातली अनेक किल्ले आणि ठाणे जिंकून घेतली होती, पण मराठ्यांनी गोव्यावर हल्ला केला नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी महाराजांनी जेव्हा स्वारी केली होती त्या स्वारीमध्ये त्यांनी आरमार स्वतःसोबत नेलं नव्हतं. इन्फंट्री आणि कॅव्हलरी, घोडदळ आणि पायदळ हे दोनच सोबत नेले होते. आणि पोर्तुगीजांचं जी स्ट्रेंथ होती ती होती त्यांची नेव्ही. कारण आपल्या नेव्हीच्या भरोशावरच त्यांनी एक पूर्ण इंडियन ओशनच्या भोवताल त्यांनी एक एम्पायर निर्माण केलं होतं आणि मराठ्यांनी आरमार नेलं नव्हतं तिथं. तुम्ही जर पूर्ण कोकण किनारपट्टीवरचे किल्ले जर आता बघितले तर तुम्हाला कळतं की जिथं जिथं खाडी समुद्राला येऊन मिळत असते का नाही, नदी समुद्राला, त्या खाडीच्या तोंडावर दोन्ही बाजूला पॅरलली किल्ले तुम्हाला बघायला मिळतात. कशासाठी? का एक एंट्रन्स आहे नदीमध्ये तुम्हाला जायला समुद्रामधून, तर तो पूर्ण एंट्रन्स दोन्ही बाजूच्या किल्ल्यांच्या तोफांच्या माऱ्यामध्ये येतो, टप्प्यामध्ये येत असतं. तसं तुम्ही आता गोव्याला गेला तर एकीकडे अगवादचा किल्ला आहे, एकीकडे कॅस्पर दियासचा किल्ला आहे, मग त्याच्या मागे रेस मागोसचा किल्ला आहे आणि अलीकडे एक किल्ला आहे. तर अशी पॅरलल किल्ल्यांची शृंखलाच त्यांनी पूर्ण मांडवी नदीवर अशी बांधून ठेवली होती, ते अगदी ओल्ड गोव्यापर्यंत. तर मराठ्यांचं जे स्ट्रेंथ आहे ती आरमाराची स्ट्रेंथ जी आहे मला वाटतं की त्यावेळेस कमी पडली होती. आणि डॉक्टर जयसिंगराव पवार यांचं हे पुस्तक आहे छत्रपती संभाजी महाराज एक चिकित्सा म्हणून, तर याच्यामध्ये पण त्यांनी उल्लेख करून ठेवलेला आहे की आरमार आपली नेव्ही त्यावेळेस कदाचित संभाजी महाराजांनी नेली नव्हती आणि त्यामुळे गोवा जिंकण्याचा जो प्रयत्न आहे त्यांनी फारसा त्यावेळेस नंतर केला नाही. मात्र पोर्तुगीज व्हायसरॉयला त्यांनी धडा शिकवला, त्यांना देवाची थेट आठवण करून दिली. त्यानंतर सेंट फ्रान्सिस झेवियर जे आहे यांचं महात्म्य अजून वाढायला लागलं, कारण पोर्तुगीजांच्या आणि ख्रिश्चन तिथली जे लोक आहेत त्यांच्या मनामध्ये बसलं की मराठ्यांचं सैन्य जर कोणी परतवून लावलं असेल तर सेंट फ्रान्सिस झेवियर यांच्या कृपेने ते परतवून लावलेलं आहे. आणि त्यानंतर मग मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं जे चर्चेसचं वगैरे रिस्टोरेशन वगैरे करण्यात आलं आणि लोकांची श्रद्धा बसली की सेंट फ्रान्सिस झेवियर जे आहे ते पावतात नवसाला म्हणून. तर आज पण आपण बघतो की मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे लोक जातात, दर्शन घेतात, मनोभावे दर्शन वगैरे घेतात. तर ही अशी स्टोरी आहे गोव्याची, पोर्तुगीजांची, मराठ्यांची आणि सेंट फ्रान्सिस झेवियर आता जे तुम्हाला डेड बॉडी वगैरे बघायला मिळते.